Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अमळनेर इथं राजकीय नेत्यांच्या हस्ते उद्घाटनाच्या प्रतीक्षेत दीड दोन वर्षांपासून झाकोळलेल्या क्रांतिकारकांचं स्मारक अखेर संतप्त समाजसेवकांनी जनतेसाठी खुलं केलंय. स्वातंत्र्य संग्रामात लढा देणारे अमळनेर तालुक्यातील डांगरी येथील डॉक्टर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांचे पुतळे धुवून त्यांना अभिवादन करण्यात आलं. स्वातंत्र्य संग्रामाचा अमळनेरला मोठा इतिहास आहे. एकोणावीसशे बेचाळीसच्या आंदोलनात देशातील सर्वात मोठी जाळपोळ अमळनेरला झाली होती. सर्वाधिक दंड इंग्रज सरकारनं अमळनेरला दिला होता. त्याला कारणीभूत क्रांतीवीर डॉक्टर उत्तमराव पाटील आणि क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील होत्या. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पत्री सरकारमध्ये लीलाताई महिला ब्रिगेडच्या प्रमुख होत्या. चिमठाण्याजवळ खजिना लुटण्यात डॉक्टर उत्तमराव पाटील देखील सहभागी होते. अमळनेर तालुक्यातील डांगरी येथील मूळ रहिवासी असलेल्या या दाम्पत्याचं स्मारक डेकू रोडवर अमळनेरच्या इतिहासाचे क्रांतीपर्व म्हणून स्मारक उभारण्यात आले. मात्र राजकीय व्यक्तींच्या हस्तेच उद्घाटन करण्यासाठी पुतळे झाकून ठेवण्यात आले होते. त्यांच्या तोंडाला पट्ट्या लावून क्रांतिकारकांची मुस्कटदाबी होत होती. एक प्रकारे हा त्यांचा अवमान होत असल्यानं अखेर सामाजिक कार्यकर्ते संदीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली या स्मारका ठिकाणी असलेल्या प्रवेशद्वाराचं कुलूप तोडून झाकोळलेले पुतळे खुले केले. पुतळे धुवून त्यांना पुष्पहार अर्पण करून डॉक्टर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांना अभिवादन करण्यात आलं. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संदीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बी के सूर्यवंशी, काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष बन्सीलाल भागवत, राष्ट्रवादी काँग्रेस भटक्या जमाती सेलचे अध्यक्ष शरदराव पाटील, गोकुळ बागुल, गोकुळ पाटील, शालिग्राम पाटील, हिम्मतराव, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, मोतीलाल जाधव, दीपक सोनवणे, रोहिदास गुरुजी, जयेश म्हासरे, डी के पाटील आदींनी हे स्मारक जनतेसाठी खुलं केलंय. एक मे रोजी क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील यांचा स्मृतिदिन असल्यानं सव्वीस रोजी अमळनेर ते डांगरी पदयात्रा काढण्यात येणार आहे. अमळनेर तालुक्याचा स्वाभिमान असलेल्या थोर क्रांतिकारकांचे पुतळे धूळ खात पडलेले आणि कपड्यात झाकून ठेवलेले असतानाही जनतेला सहन होत नव्हते, म्हणून हे स्मारक खुलं करण्यात आलं आहे. Vijay Patil, Daksh police news, Amalner.